नमस्कार, मी ऐश्वर्या. दीपवाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना दीपवाहिनी परिवारातर्फे रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. सुरुवात करूयात बातमीपत्राला, त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. अयोध्येतील राम मंदिरात सूर्य तिलक होतानाचं दृश्य भाविकांनी डोळ्यात साठवलं. खेड तालुक्यात श्रीरामनवमी उत्साहात साजरी, प्रभू रामाच्या जयघोषात भाविक रमले. उत्साहात पार पडला सुसेरी नंबर दोन येथील श्री साई मंदिराचा एकविसावा वर्धापन दिन. आणि महिलांचे कपडे चोरणारा सीसीटीव्ही मध्ये कैद, आरोपीवरती कडक कारवाई करा, स्थानिकांची मागणी. पाहुयात सविस्तर वृत्त. आज श्रीरामनवमीचा उत्सव संपूर्ण भारतवर्षात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. दुपारी बारा वाजता जन्मोत्सवाचा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जगभरातून आलेल्या भाविकांनी आज अयोध्येतील राम मंदिरात सूर्यतिलक होतानाचे दृश्य आपल्या डोळ्यात साठवलं. त्याआधी आज सकाळी साडेनऊ वाजता भगवान श्रीरामाची विशेष अभिषेक पूजा संपन्न झाली. ही पूजा सुमारे तासभर सुरू होती. त्यानंतर श्रीरामाचा भव्य शृंगार करण्यात आला. सूर्य अभिषेकाचे प्रसारण सगळ्या जगाने पाहिले. या सोहळ्याचे थेट प्रक्षेपण देखील करण्यात आलं होतं. आज श्रीराम नवमीच्या पार्श्वभूमीवरती अयोध्येतील सर्व मंदिरे विविध रंग फुलांनी सजवण्यात आली होती. आज श्रीरामाच्या दर्शनासाठी देशभरातून मोठ्या संख्येने भाविक अयोध्येत दाखल झाले होते. सकाळी साडेनऊ वाजता जन्मोत्सवाचा कार्यक्रम सुरू झाला. सर्वात आधी रामलल्लाचा अभिषेक विधी संपन्न झाला. राम मंदिरातील हा दुसरा जन्मोत्सव संपन्न झालाय. सकाळी साडेदहा वाजता एक तासभर भगवान श्रीरामाचा शृंगार करण्यात आला. त्यानंतर नैवेद्य दाखवण्यात आलं. दुपारी बारा वाजता रामलल्लाचा जन्मोत्सव सोहळा सुरू झाला. मंदिरात पूजा आरती आणि सूर्यतिलक संपन्न झालं. यावेळी सूर्याची किरणे रामलल्लाच्या मूर्तीवर कपाळावरील टिळ्यावरती येऊन स्थिरावली आणि सूर्यतिलक झाला. याआधी शनिवारी सूर्यतिलकाची ट्रायल देखील घेण्यात आली होती. जन्मोत्सवाचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं होतं. दुपारी बारा वाजता रघुकुलात रामलल्लाच्या जन्माने भाविकांमध्ये आनंदाचं आणि भक्तिभावाचं वातावरण पाहायला मिळालं.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील श्री लक्ष्मीनारायण मंदिरात श्रीरामनवमी निमित्त रामजन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी रामजन्माच्या या आनंद सोहळ्याला आवर्जून हजेरी लावली. यावेळी मंदिर पदाधिकाऱ्यांतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रभू श्री रामचंद्राचा जन्म दुपारी बारा एकोणचाळीस वाजता झाला. रामजन्म होताच वाद्यांचा दणदणाट आणि रामनामाचा जयघोष दुमदुमला. यानंतर सर्व भाविकांनी प्रभू श्रीरामांवरती पुष्पवृष्टी केली. त्याचवेळी रामजन्माचा पारंपरिक प्रसाद सुंठवडा, बुंदी लाडू, कैरीची डाळ आणि कैरीचं पन्ह सर्वांना देण्यात आलं. बाळ रामाला भाविकांनी न्हाऊ माखू घालत, भरजरी वस्त्रे परिधान करत, काजळ तीट लावत पाळण्यात ठेवलं. पाळणा गीते म्हणून बाळरामाला झोजवण्यात आलं. यानंतर भाविकांनी श्रद्धेने बाळरामाला वंदन केलं. हे सर्व सुरू असताना वाद्यांसोबतच रामनामाचा जयघोष सुरू ठेवत रामजन्माचा आनंद सोहळा उत्साहात पार पडला. याचप्रमाणे खेड तालुक्यातील मुरडे रामवाडी या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ, मुरडे रामवाडी तरुण विकास मंडळ आयोजित श्रीराम जन्मोत्सव सोहळा रामनवमीच्या दिवशी आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. चार एप्रिल पासूनच या सोहळ्याला प्रारंभ झाला. घटस्थापना, हरिपाठ, आरती, स्थानिक भजन पार पडलं. यावेळी रामवाडी प्रीमियर क्रिकेट लीगचं उद्घाटन देखील करण्यात आलं होतं. पाच एप्रिल रोजी या ठिकाणी सत्यनारायणाची महापूजा, हरिपाठ, आरती, लहान मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आज रामनवमीच्या दिवशी श्रीराम जन्मोत्सव सोहळा, पाळणा, भजन, कीर्तन, महाप्रसाद, सत्यनारायणाची महापूजा, हरिपाठ, आरती, स्थानिक भजन, पालखी मिरवणूक आणि रात्री बक्षीस वितरण सोहळा असं या कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आली. रात्री मनोरंजनासाठी श्री केदारलिंग नाट्य नमन मंडळ काटवली येथील गण सिंधुरासुराचा वध, विनोदी पौराणिक गवळण, वगनाट्य विधात्याचा न्याय अर्थात त्यागाचे फळ हे वगनाट्य आयोजित करण्यात आलं. खेड तालुक्यातील सुसेरी नंबर दोन येथील श्री खेमनाथ साई मित्र मंडळतर्फे श्री साई मंदिराचा एकविसावा वर्धापन दिन पाच आणि सहा एप्रिल या दोन दिवशी विविध धार्मिक कार्यक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा झाला. यामध्ये शनिवारी पाच एप्रिल रोजी होम हवन, कलशारोहण, श्री खेमनाथ प्रासादिक भजन मंडळ सुसेरी नंबर दोन यांचं भजन, तर सहा एप्रिल रोजी श्रींवरती अभिषेक, लेझिमच्या तालावरती साई पालखी मिरवणूक, श्री सत्यनारायणाची महापूजा, महाप्रसाद, श्री साईबाबा पालखी छबिना, श्री खेमनाथ प्रासादिक भजन मंडळ सुसेरी नंबर दोन यांचं भजन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन अशी या कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आली. भाविकांनी मोठ्या संख्येने उत्साहाने कार्यक्रमात सहभागी होऊन दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला.
तर काल गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम हे खेड दापोली महामार्गाने जात असताना रोडच्या कडेवरती गंभीर जखमी झालेल्या अज्ञात व्यक्तीला बघून योगेशदादा कदम यांनी आपल्या गाडीचा ताफा थांबवला आणि स्वतः खाली उतरून घटनेची माहिती घेतली. गंभीर जखमी झालेल्या अज्ञात व्यक्तीला लगेच तात्काळ त्यांनी मदत करत आपल्या गाडीमधून रुग्णालयात दाखल देखील केलं. सध्या या रुग्णाची तब्येत सुधारत असून काळजी करण्याचं काही कारण नाही असं डॉक्टरांनी सांगितलंय. मात्र अशा प्रकारे माणुसकी दाखवत कुठलाही बडेजाव न करता आपल्या घरातील व्यक्तीसारखे योगेशदादा मदतीला धावून आल्याने त्यांचं सर्व स्तरावरून आता कौतुक होत आहे. तर महाड शहरातील पंचशील नगर नवे नगर येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रात्रीच्या वेळेस महिलांचे कपडे चोरणारा इसम सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. नवे नगर येथील रहिवासी प्रदीप अनंत सोंडकर यांनी संबंधित आरोपी विरोधात महाड शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तक्रारदार आणि आरोपी हे एकाच नगरामधील रहिवासी असून ते एकमेकांचे शेजारीच आहेत. रात्रीच्या वेळेस महिलांचे कपडे चोरीला जातात. तब्बल सहा महिने हा प्रकार सतत चालूच होता आणि याचाच पाठपुरावा करण्यासाठी तक्रारदार यांनी सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आणि या सीसीटीव्ही फुटेजमध्ये महिलांचे कपडे चोरणारा कैद झाला. निलेश इल्या बाळाईंकर असं कपडे चोरणाऱ्या आरोपीचं नाव आहे. महाड शहर पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात किरकोळ गुन्हा दाखल करण्यात आलाय. संबंधित आरोपीवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करून कडक कारवाई व्हावी अशी मागणी येथील रहिवासी करतात. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार पाटील या संपूर्ण तक्रारीचा अधिक तपास करतायत.
गेल्या बावीस वर्षापूर्वी आमच्या ह्या ठिकाणी वास्तव्य आहे पंचशील नगरमध्ये. आम्ही नवीन घर बांधलं ह्या ठिकाणी आणि ह्या घरामध्ये गेले दोन वर्षापासून चोरी, कपडे चोरी चोरीला जायचे आमचे, महिलांचे कपडे, धुतलेले कपडे, वाळत घातलेले कपडे चोरीला जायचे. आणि आम्हाला हे गेल्या सहा महिन्यापूर्वी आमच्या महिलांच्या लक्षात आले की कपडे आपले ह्या टाकलेले कपडे, वाळत टाकलेले कपडे कमी का व्हायला लागले, कपडे चोरी जातात कुठे? तर हा प्रकार गेले सहा महिने आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही तो चालू ठेवला होता, काय बाबा कपडे किती जात आहेत काय त्याच्या आमच्या लक्ष आम्ही त्याच्यावरती लक्ष ठेवलं होतं, परंतु आम्हाला तो चोर सापडत नव्हता. मग आम्ही काय केलं त्याच्यावरती, आम्ही ह्या चोराला पकडायचं म्हणून आम्ही आमच्या ह्या संपूर्ण परिसरामध्ये आम्ही सी सी टी व्ही कॅमेरे बसवले. सी सी टी व्ही कॅमेरे बसवल्यानंतर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस तो हा चोर रात्री दोन वाजून बावीस मिनिटांनी आमच्या वाल कंपाऊंडच्या आतमध्ये येताना आम्हाला सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये तो दिसत आहे आणि तो आला आतमध्ये. आणि ते आल्यानंतर आम्ही त्याला त्या फुटेजमध्ये पाहिला, तो आम्हाला दिसला. त्याच्यानंतर आम्ही हे सगळे फुटेज जे सी सी टी व्ही कॅमेरे आम्ही पोलिसांच्या स्वाधीन केले, पोलिसांना दाखवली घडलेली हकीकत. बोला असं ते गेले सहा महिने आमच्याकडचे कपडे जात आहेत चोरीला. तर पोलिसांनी मग त्याच्यावरती गुन्हा दाखल केला आणि आम्हाला परत त्यांनी सांगितलं की बाबा आता ह्याच्यावरती ह्याचं काय करायचं, तर बोलले त्याला विचारा तुम्ही, त्यांनी कपडे किती चोरले, काय केले, कपड्यावरती काय करायचा प्रक्रिया करायचा का, भानुमती करायचा का, काय करायचा उद्योग करायचा ते विचारा तुम्ही पोलिसात तुम्ही. तर त्याप्रमाणे पोलिसांनी त्याला विचारली, चौकशीला घेतली. मग त्यांनी आम्हाला सांगितलं, पोलिसांनाही सांगितलं की आपल्या या ठिकाणी पंचशील नगरमध्ये सवातकर बोर्डिंग आहे, त्या बोर्डिंगमध्ये मी हे सगळे कपडे आणून तिथं ठेवायचो आणि त्या कपड्यावरती मी काहीतरी असंच उद्योगधंदे करत बसायचो, असं तो स्पष्ट बोलला त्या ठिकाणी पोलिसांच्या समोर आणि माझ्याही समोर बोलला. मग आम्ही त्या त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या पत्त्यावरती आम्ही इथे गेलो, सवातकर बोर्डिंगच्या आतमध्ये गेलो. तर पाहतोय तर काय, अरे हा कपड्याचा ढीग लागलाय आणि किती कपडे त्यांनी टाकले तिथं आतमध्ये. अक्षरशः बघून मी चकितच झालो. मला अक्षरशः मला सुचत नाही. आणि बरे कपडे असे नाही की चांगले चांगले कपडे, आणि या सगळ्या कपड्यांची तो घेऊन रात्री चोरायचा आणि त्याच्या त्या कपड्यावरती खेळायचा का काय करायचं ते करायचं नाही. पण अशा चोराला पकडण्याचं काम आमच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून तो कैद झाला म्हणून आम्हाला तो मिळाला. परंतु मला असं एक सांगायचं आहे की अशा चोराला योग्य वेळेला कारवाई त्याच्यावरती व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही त्या पद्धतीने पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे, त्याच्यावर केस टाकलेली आहे. कारण एखाद्या महिलेवरती कुठल्याही प्रकारचा वाईट प्रसंग येऊ नये असेच आमचा विचार आहे करण्याचा. आम्ही विचार त्यासाठी करतोय, त्यासाठी त्याच्यावरती आम्ही कारवाई केलेली आहे.
जॉली स्पोर्ट्स खेड मार्फत गेले तेवीस वर्ष शूटिंग व्हॉलीबॉल खेळलं जात आहे. या स्पोर्ट्सच्या माध्यमातून उत्तम प्रकारचे खेळाडू घडवण्याचं काम केलं जात आहे. क्लबचे ज्येष्ठ आणि माजी खेळाडू वेळोवेळी उत्तम मार्गदर्शन करत असतात. यावर्षी अंतर्गत शूटिंग स्पर्धा घेण्याचं निश्चित करण्यात आलं. या स्पर्धेचे दिमाखदार उद्घाटन खेड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक भोईर यांच्या हस्ते पार देखील पडलं. या स्पर्धेचं नियोजन करण्यासाठी राकेश मोरे, बाबू माने, मंगेश मोरे इंदुलकर आणि स्पोर्ट्सचे अध्यक्ष खेडेकर तसेच सचिव वावघरकर यांनी मेहनत घेतली आहे.
नमस्कार. जॉली स्पोर्ट खेड परिवाराच्या वतीने अंतर्गत शूटिंग बॉल स्पर्धेचं आयोजन गोळीबार मैदान तालुका खेड संकुलाच्या समोर आयोजित करण्यात आलेले आहे. या स्पर्धा आयोजित करण्यामागचा मुख्य हेतू या स्पोर्ट्सच्या माध्यमातून गेले तेवीस ते चोवीस वर्ष आम्ही विविध प्रकारच्या खेळाडूंना व्हॉलीबॉलचं ट्रेनिंग देऊन खेळाडू घडवण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये आमच्या काही माजी खेळाडूंचं देखील, माजी सदस्यांचं देखील अतिशय उत्तम असं सहकार्य लाभतंय, मोलाचं आम्हाला मार्गदर्शन लाभतंय. आज गेल्या तेवीस चोवीस वर्षामध्ये या तालुका क्रीडानगरीच्या मैदानामध्ये तालुक्यातून येणाऱ्या सर्व प्रकारच्या खेळाडूंमध्ये आपण चांगल्या प्रकारचं क्रीडा नैपुण्य निर्माण करण्याचं काम करत आहोत. या स्पोर्ट्सच्या माध्यमातून चांगले खेळाडू घडवण्याचं आणि मार्गदर्शन करण्याचं काम आमच्या खेळात स्पोर्ट्समधील जे ज्येष्ठ आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही करत असतो. गेली तेवीस चोवीस वर्षामध्ये या स्पोर्ट्सने अतिशय उत्तम प्रकारचे खेळाडू तयार केलेले आहेत. या खेळाडूंचं आपले क्रीडा नैपुण्य संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यामध्ये दाखवण्याचा ते आटोकाट प्रयत्न करत आहेत. या माध्यमातून स्पर्धा भरवण्याचा प्रमुख हेतू असा की सर्व माजी खेळाडूंना एकत्र करून, सर्व नव उदयोन्मुख खेळाडूंना एकत्र करून सगळ्यांच्यामध्ये क्रीडा नैपुण्य जे आहेत ते जागृत करून या स्पोर्ट्सचं नाव अधिकाधिक लौकिक करून आमच्या सर्व खेळाडूंना चांगल्या प्रकारचं बळ देण्याचं काम हे स्पोर्ट क्लब आमच्या परिवाराकडून केलं जात आहे. त्याबद्दल आम्ही दीप वाहिनीचं देखील मनपूर्वक धन्यवाद कर व्यक्त करतो. या स्पोर्ट क्लबच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केले त्यांचं देखील आम्ही ऋणनिर्देश करतो. आणि या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी खेड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय श्री भोयर साहेब हे देखील आवर्जून उपस्थित राहिले. या स्पर्धेच्या उद्घाटनाला त्यांनी आपली हजेरी लावली. त्यांचं देखील मी या स्पोर्ट्स क्लबच्या वतीने जाहीर ऋणनिर्देश करतो. धन्यवाद.
तर ओम साई क्रीडा मंडळ आयोजित भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं. शिवतर रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा नगरी या ठिकाणी दिमाखदार पद्धतीनं याचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी क्रीडाप्रेमींनी मोठी उपस्थिती दर्शवली.
नमस्कार. ओम साई क्रीडा मंडळ खेड आयोजित भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आपण आयोजन केलेलं आहे. येत्या पाच व सहा रोजी आपण ह्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तसेच अनेक रत्नागिरी जिल्ह्यातील नामवंत संघ आपण ह्या स्पर्धेसाठी घेतलेले आहेत. त्यामधील खेडमधील जय गणेश खेड असेल, भरणे संघ असेल, तसेच दापोलीतील अमर भारत टाळसुरे आहे, गजानन संघर्ष केळशी आहे, परत श्रीराम कर्देसारखा संघ असेल, अनेक चिपळूणसारखे पण संघ घेतलेले आहेत. संघर्ष चिपळूण असेल, गजानन संघर्ष सॉरी संघर्ष चिपळूण आहे, त्यानंतर महाकाली कुंभारलीसारखा संघ असेल, न्यू हिंद विजय चिपळूण आहे, गुरुकुल आहेत. अनेक संघ आपण या स्पर्धेसाठी घेतलेले आहेत, निमंत्रित केलेले आहेत. आणि हा सर्व खेळ हा आपल्या खेडवासियांसाठी आपण दाखवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. त्याचं आयोजन हे आपण दोन दिवसाचं केलेलं आहे. मा तसंच आजचा पहिला दिवस पार पडलेला आहे आणि माननीय श्री किरणजी नांदगावकर साहेब यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. तसेच उद्याही अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडेल. तर मी सर्व खेडवासीय तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वांना आवाहन करतो की आपण ह्या सर्व खेळाचा आनंद लुटण्यासाठी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे यावं. धन्यवाद.
वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.